वंचित बहुजन आघाडीचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष अजय सरवदे यांची नुकतीच वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांची नियुक्ती केलेली आहे आणि ते प्रथमच आज आपल्या आष्टी तालुक्याच्या दौऱ्यावर आलेले आहे आणि त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी बैठकीचंही आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत आहेत ते. प्रथम झुंज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपली पश्चिम जिल्हा अध्यक्षपदी निवड केलेली आहे बाळासाहेबांनी, काय सांगणार?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी बीड जिल्ह्याची धुरा जी माझ्यावर दिलेली आहे ती या ठिकाणी की जो वंचित, शोषित, पीडित जो समाज आहे त्या समाजाला माझ्या माध्यमातून न्याय देण्याचा एक प्रयत्न त्यांचा आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी माझी जिल्हाध्यक्षपदी निवड केलेली आहे.
आज आपण आष्टी तालुक्यामध्ये, आष्टी शहरामध्ये आज बैठक आयोजित केलेली आहे. सध्या 2 महिन्यावर विधानसभेचं रणधुमाळी सुरू होणार आहे. कशा पद्धतीने आपण बांधणी करणार आहात?
खरं तर विधानसभेचा जी रणधुमाळी चालू आहे तर त्याच्यामध्ये आमच्या पक्षाचे जिल्हा प्रभारी आहेत प्राध्यापक किसन चव्हाण सर, प्रदेशाध्यक्ष आहेत रेखाताई ठाकूर आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे जो काही उमेदवार देतील, जो काही निर्णय घेतील तो आम्हाला सर्वानुमते मान्य असणार आहे. त्याच्यामुळं आज जी बैठक आम्ही आयोजित केलेली आहे ती बैठक ही नवनिर्वाचित जे पदाधिकारी आहेत त्यांचे या ठिकाणी सत्कार होणार आहेत आणि जो आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी बौद्ध समाज जो आहे, बौद्ध संवाद दौरा तो आयोजित केलेला आहे आणि त्या आयोजनासाठीच आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहोत.
अनेक दिवसापासून तालुक्याची, आष्टी तालुक्याची पदाधिकाऱ्यांची निवड राहिलेली आहे. आतापर्यंत तालुका अध्यक्ष सुद्धा आज घडीला वंचित बहुजन आघाडीचा नाही. कशा पद्धतीने आपण नियुक्ती करणार आहात?
येस, या ठिकाणी एक 2 ते 3 दिवसामध्ये आदरणीय जे बीड जिल्ह्याचे प्रभारी आहेत प्राध्यापक किसन चव्हाण सर, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत की तुम्ही मुलाखती घ्या. मुलाखती घेऊन आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत आणि ते सुपूर्द केल्यानंतर आष्टी तालुक्याला तालुका अध्यक्ष हे लवकरच म्हणजे या 8 ते 10 दिवसामध्ये मिळतील.
त्याचबरोबर सचिन मेकडंबर हे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत वाटतं, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगणार आहात? आज आपणही या ठिकाणी आलेले आहेत आणि अनेक वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आपण दोघं जण आल्यानंतर जमा झालेले आहे आणि भरगच्च या ठिकाणी वंचितचे पदाधिकारी दिसत आहे. वंचित कुठेतरी जिवंत असल्यासारखं दिसत आहे.
गेल्या 2 वर्षापासून मी कोणत्याही पदावर नसल्यामुळे थोडासा एक संपर्क दौरा कमी झाला होता. पक्षाने 2-3 दिवसापूर्वी नवीन कार्यकारिणीमध्ये मलाही महत्त्वाचं पद दिल्यामुळं आणि नव्या जोशांनी, नवी उमेदीने, नवीन जी कार्यकारिणी आली, युवा व म्हणजे पूर्ण बॉडीचा एक समन्वय घडून एक नवीन प्रकारची कार्यकारिणी, उत्साहित वातावरण निर्माण करण्यासाठी व लोकसभा विधानसभेमध्ये जे इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनच्या संदर्भामुळे पहिलीच बैठक आष्टी विधानसभा आणि मी बी आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये असल्यामुळे ही पहिली बैठक जाणून बुजून आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. कारण या आतापर्यंत इतिहास आहे की इथले जे पुढारी आहेत त्या पुढारी इथले कार्यकर्ते भेटतात. हा जो गैरसमज आहे हा दूर करण्यासाठी जाणून बुजून आम्ही पहिली बैठक ही आष्टी या ठिकाणी ठेवलेली आहे.
तुमच्या माहिती सांगतो, अजूनही आपला समाज अत्यंत अल्पशिक्षित आहे, अडाणी आहे आणि अजूनही बरेचसे आपल्या लोकांना मतदानाचा अधिकाराचा कसा पद्धतीने वापर करायचा अजिबात माहिती नाही. कुठं बी म्हणजे कुठलाही बेस नसताना ते इकडे तिकडे फिरत आहेत. यावर तुम्ही नवयुवकांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय संदेश देणार?
या संदर्भात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी बौद्ध लोक आहेत त्यासाठी स्पेशल एक म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर एक दौरा होणार आहे आणि संवाद दौरा होणार आहे. त्या दौऱ्याच्या अनुषंगाने त्या संदर्भात आज आमची या ठिकाणी बैठक होणार आहे आणि आम्ही इथली कार्यकारिणी घोषित करून आणि जिल्ह्याचे जी कार्यकारिणी आहे त्यामधील 2 ते 3 पदाधिकारी स्पेशल आष्टी ह्यासाठी निवड करणार आहोत आणि प्रत्येक गावोगावी कसं जाता येईल, प्रत्येक मतदाराला कसं समजून सांगता येईल यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करणार आहोत.
निश्चितच या ठिकाणी विधानसभेच्या पूर्वनियोजनासाठी आज आष्टी येथील शासकीय विश्रामगृहामध्ये बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता वंचित बहुजन आघाडीचे असंख्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी कुठंतरी बदल करेल असंच या ठिकाणी चित्र पाहायला आपल्याला मिळत आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Zunj Marathi News, Ashti Beed.